होतं, का पूर्ण करू शकले नाही तुम्ही? का पूर्ण करू शकले नाही तुम्ही?
मुलाखत घेऊ नका, तुम्हाला दाखवतो कुठून पाणी भरतोय. वळकायची
नुसते लाईन टाकून देऊन 2-2 वर्ष झाले, अजून पाणी नाही. टाकी बांधून
आता जवळजवळ 10-15 वर्ष झालेत, पाणी आले तर आम्हाला पाणीच नाही. आम्ही आहे डबडं गमील लावतो, डबड्याने भरतो. काही टायमाला किडे येतात लाल लाल, काही टायमाला कसलं तरी घाण पाणी येत आहे.
का पूर्ण करू शकले नाही तुम्ही? का पूर्ण करू शकले नाही तुम्ही? आणि आज तुम्ही पुन्हा या लोकांना चुकीचं दिशाभूल करताय. आम्ही पूर्ण एक महिन्यामध्ये काम पूर्ण करून देऊ. तुम्ही आजही सांगून हे काम पूर्ण करून देऊ शकत नाही. आज आम्ही या समोर, या लोकांच्या समोर आम्ही तुम्हाला सांगतो, म्हणून हे मागणी पत्रे या सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने मी हे तुम्हाला इथे सांगतोय. बरोबर आहे का? सगळ्यांनी हात वरती करा. बरोबर आहे ना? तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्या टाक्या तुम्ही म्हणताय ना 95% काम पूर्ण झालेलं आहे, बरोबर? तुम्ही पाणी का नाही सोडत? तुम्ही त्या टाक्या भरा, पाणी सोडा. तुम्हाला काय सांगतो ते फक्त आता ऐकून घ्या. ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांमध्ये पाणी भरा आणि ते पाणी लोकांना सोडा.
आम्ही इथल्या वळकवाडीतली महिला आहे, इतक्या त्रस्त झालो आहोत ना पाण्याने, अक्षरशः आम्हाला रोज प्यायला एक हंडा सुद्धा पाणी भेटत नाहीये. माहितीये का? भांगरवाडी इथं तुम्ही आमच्या बरोबर चला, मुलाखत घेऊ नका, तुम्हाला दाखवतो कुठून पाणी भरतोय. वळकायची विहीर आहे, इथे टाकी आहे, उपसा येतो आमचा. किती साचलेलं पाणी किती दिवसाचं माहितीये का? अक्षरशः शेवळ साचतं त्याला खाली 2-3 दिवसानंतर. इतकं घाणेरडं पाणी आम्ही वापरतोय आणि पिण्याला आम्ही अक्षरशः जार वगैरे मागवतो. हे जार परवडतात का आम्हाला? आणि कामधंदा करणाऱ्या महिला आहेत, 4 कोस पाणी आणणार का कामाला जाणार? नाही कामाला गेलं तर खाणार काय आम्ही? आज सांगा तुम्ही, किती खेडेपाडचे लोक सुधारले ते, पण ही वस्ती अजून सुधारलेली नाहीये.
15 दिवसापर्यंत पाणी दिलं पाहिजे. पाणी आम्हाला नाही पाणी दिलं ना तर भाऊ बरोबर आम्ही इथं उपोषणाला बसू. मला बीपी शुगर आहे, मी इथंच मेले तरी चालेल, पण बायकांना पाणी आम्हाला पूर्ण
पाणी नाही. पाण्यासाठी वनवन करायला लागतं. जेवढं पाणी येतं तेवढ्यात आमचं भागत नाही. आणि किती दिवस झाले ते लाईन टाकून झाली, त्याचं अजून पाणी नाही. आणि नुसते लाईन टाकून देऊन 2-2 वर्ष झाले, अजून पाणी नाही. टाकी बांधून देतो, टाकीला अजून काही पाईप टाकले नाही, ते पाणी आम्हाला पुरवठा होत नाही. मग काय करायचं आम्ही? कुठं जायचं पाण्यासाठी? आणि आता आम्हाला नुसतं आश्वासन देतात आणि आताही सांगतात की 15 दिवस आम्ही करतो. जोपर्यंत 15 दिवस आमचं काम करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जय श्री शिवाजी बोडके.
आम्ही गेले 3 ते 4 वर्ष झाले महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला, राज्य शासनाला आम्ही पाठपुरावा करतोय. अनेक वेळा त्यांना सांगितलेलं, गावातली जी पाण्याची परिस्थिती आहे ही खूप बिकट होत चाललेली आहे. जी राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या वतीने 40% आणि 60% मिळून जे आम्हाला इथे जलजीवन मिशनच्या अंतर्गत जी कामं करण्यासाठी जे शासनाच्या वतीनं सगळे पैसे दिण्यात आलेले होते, परंतु ते अजून देखील परिपूर्ण त्याचं काम ह्या लोकांनी केलेलं नाही आहे. अनेक वेळा यांना निवेदनं दिली. आम्ही मागे जून महिन्यामध्ये 2023लाच त्यांचं जुलैमध्ये कॉन्ट्रॅक्ट संपतंय, म्हणजे तोपर्यंत त्यांना काम परिपूर्ण करून द्यायचं होतं, पण तरी देखील 2023पर्यंत यांनी काम परिपूर्ण करून दिलं नाही. आम्ही जो पाठपुरावा केला त्या पाठपुरावाच्या अंती यांनी मे महिन्यामध्ये 2024ला आम्हाला एक पत्र दिलं की 25 तारीख, 10 तारीख जून 2024पर्यंत आम्ही हे काम पूर्ण करून देऊ. पण आता 7 महिने या गोष्टीला उलटलेत तरी देखील आजपर्यंत यांनी काम परिपूर्ण केलेलं नाही आहे. म्हणून आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि राज्य शासनाच्या कुठल्याही शब्दावरती आम्हा ग्रामस्थांना आणि आम्हाला कुठलाही विश्वास राहिलेला नाही आहे. त्या अंती आम्ही इथं आज उपोषणाला बसलेलो आहे आणि हे उपोषणाच्या अंती जोपर्यंत हे काम परिपूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या उपोषणावरून उठणार नाही आहे. आणि याच्यातल्या भरपूर मागण्या, याच्या मागणीचं पत्र आम्ही त्याच्यातले दिलेले आहे. त्यातले मुख्यतः 3 मागण्या आम्ही आता त्यांच्याकडे मागितलेल्या आहेत. ज्या टाक्या बांधून झाल्यात त्या पाणी भरा आणि लोकांना पाणी सोडा. हे जे निकृष्ट दर्जाचं काम केलेले आहे ते निकृष्ट दर्जाची पाणी पूर्ण करून त्याचं एक अहवालाची प्रत थर्ड पार्टीच्या वतीने त्याचा अहवाल तयार करावा, एक अहवाल त्याचा ग्रामपंचायतीला द्यावा, एक अहवाल विद्यमान आमदारांना द्यावा, एक अहवाल विद्यमान खासदारांना द्यावा आणि एक अहवाल विद्यमान जे मंत्री आहेत पाणी पुरवठा मंत्री यांना द्यावा. आणि आमच्या जेवढ्या लोकांना पाणी आजपर्यंत गेलेलं नाही आहे त्यांच्या सर्वांच्या पट्ट्या ह्या माफ झाल्या पाहिजे. ह्या 3 किमान मागण्या घेऊन आत्ता आम्ही बसलेलो आहोत. ह्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणापासून मागे हटणार नाही. हा आमचा शेवटचा निर्णय.